तर कसं काय मित्रांनो, आज आम्ही चाललोय आधी गावडे नामाने बोललाय आणि आता आज काहीतरी कार्यक्रम आहे त्यांच्या गावात, म्हणजे जत्रा वाटतं. आणि आता आम्ही आलोय बरोबर हायवेच्या कडेला आणि ते काय रस पिणार होतो, काय रस जरा नाही आहे. मग आता गाडी मी घेणार आहे आणि काय घरात सकाळी झोपलेलो डायरेक्ट, आता उठलो आणि डायरेक्ट आलो मी. आणि बघा संख्या गाठ पडला आल्या आल्या पेट्याला, तिथनं चाललेलो आणि परत जाऊन रिटर्न आलो. संख्या सांगायला. आणि संख्येत बघा नियोजन लावलाय. कुठलं बी घे भावा, कर्नाटक घे.
काय नाही.
वस्ताची एंट्री झालेली आहे.
आता गावात ना भावा भावा व्हिडिओ पळाला.
हे थांबलेत रे, गाडी घ्या भावा.
हो जर 2 मिनिटं आधी या लागलाय 2 मिनिटं.
नाही अजून त्याला काय
बरं काय का
हे तसं नाही, तसं नसते करायचं रे अधिक भाऊ.
आचारी साहेब तसं नाही.
हा घ्या सगळं ते वडा आहे त्यात.
मी करतो.
तुम्ही काढणार.
आणि पोरं सगळे इकडे जेवा बसल्यात आणि वस्तात इकडे थांबल्या. आणि ह्यो काय काय कुठं जाईल तिथं काय नीट नसते.
नको नको
त्यामुळे खाईन झाले 1 लाख टक्का सांगा.
काय किती वेळा आणि कोणी वाढला मग
3-4 वेळा वाढला.
मला कुणीच वाढला नाही.
कुणीच वाढला नाही भावा, मी मधून वाढलं.
तू पहिल्यांदा वाढला.
तुमचं डीपी काय मोबाईल
आणि मॅक्स आधी बघा कसं कांदा कापला चरचरीत.
आणि हे बघा टॅमॅटो खायला.
आणि हे असं चालू असते बघा.
बरं बरं चालतंय, सांगू काय. बस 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 लय घालाय नाही परत जर थोड्या वेळानं घाला. नाही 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 लय घालाय.
लय घातलास रे.
नाही नाही
म्हणून मी घातला, मी
आणि
हे निघल्याला बरोबर मला लगेच जेवून चालत नाही, बिसुरकर आल्याशिवाय जेवून चालत नाही.
हा, मला बसून जो दंगा कर.
तुम्ही बसा सगळे, आम्ही
आद्या कुठे गेला तो? अरे, आद्या कुठे गायब झाला?
ए, बघूया केवढी लेवल आहे.
हा, आधी भाऊ जेवण झाली ती.
ए, कोण जेवण झालं?
हे ब्लॉक करायला काय? टॉपचा विषय.
ए, त्याला बोल, ए बस तू.
काय बिर्याणी काढावा आता. बस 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 बस, लई झालं.
भावा, तू जेवायला आपल्याला वाटत नाही.
अरे थांब की जरा कडे बे.
ए, प्रथमेश भाई एकदा गाडी घेऊन दे बाबा शेट्या.
पत्रं कोण फेकला एवढं?
ते भावाला बस घे.
नाही ना, वन्स मोर, वन्स मोर.
Once more.
काय प्रत्येकावर लय मोठा खर्च करणार काय? 10-10 रुपये आईस्क्रीम देणार रांडे तुम्हाला सगळे.
खाऊ का नको? खाऊ का नको? असू दे, ते पण खायचं, पण खायचं. जाऊ घरला. ए, ह्याला घर कसं?
घरगुती काम आहे, घरात बोललेलं आहे आम्हाला.
मग आम्ही कुठे जाऊ?
काश्मीर पण कसं आहे? यात्रेला जाऊ आलो.
चला की मग कोणी आम्हाला माहिती आहे आता आम्ही कोणी कसं कसं काय काय आलो.
अरे चला गे, चालू ना. ए ये बंडा.
आद्या, तुम्ही जर याला खाली बिली ठेवलंस का नाही? पवन, खाली बिली ठेवायचं नाही बे. खाली ठेवायचं नाही. ए, खाली ठेवायचं नाही.
बर बर, चालते चालते. बंडा बंडा ये जरा ढेकामध्ये टाक.
घोडा बघून या, घोडा आणायला आपण.
1 2 3 मिनिटं सगळ्यांनी वरडायचं जरा बारीक. 1 2 3. ए, भेंड्या आपला झाली.
काय घर घ्यायला लागतं बाबा, एकदा मी घेऊन चाललो ना आमच्या गावात, बाहेरच्या गावात घेतोय.
दिसलं पाहिजे बरं का ब्लॉग मध्ये.
गोरेगावातले हलवा सूत्र आजूबाजूने केले सगळ्यांनी एकत्र. कसा आहे बंडा? आ? कुठे गेला? वस्तात कुठं आहेत?
माझं स्वप्न आहे रेल्वेत बसायचं. मारता रेल्वे बसू मारता. फादरनं सांगितलं रेल्वे बसायला.
मला पप्पा मान मग बसवतो.
नाही घातली मग आमचा चुलतीला बरं नाही माझ्या जातो बाबा.
पप्पा मान बसवतो.
अहो किती रुपयाला आहे तिथं लहान पोरासनी? 30 रुपयाला.
उद्या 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 आज नव्ह.
बाग वर जाऊन उड्या मारायच्या.
घसात काय अडकले काय खाताना काय.
कोण आधी गावडे?
कसा आहे आता लागलेला व्हिडिओ गेलाय. ठीक आहे.
मामा गेले.
नवीन बस चला.
हा.
चला लांबचा बोलायला आलाय. लय भागात टाकू आपण लय येणार नाही.
ए एमआयडीसी जायचं आम्हाला, चला.
ए, गाय घातली नको ते लात मारली.
ए व्हिडिओ कर जा की भावा, जा की जा.
इकडे येणार होती इकडे.
काय मोकळ्या काय इथं हे आहे ना.
तिकडं मोकळ्या यात घेऊन जावा
ए जरा थांब, जाता मी नवीन नुसतं आईस्क्रीम बिस्क्रीम खायला.
लय लांब अजून लय लांब जाणार.
अजून 10 रुपये.
सगळं सोडून सूरज घ्या.
ए मित्रा, ही मैत्री किती भारी आहे ना. आयुष्य माझं आणि त्यावर राज्य तुझं. त्याला धाव.
100%.
पाहुण्या पडी होती पाडा आणि
बंडा, ए बंडा, विषय घातला भावाचा.
कोणाला? बसव ते आता
आणि संकेत ना गारची जोडणा लावला बघा इकडे.
अरे काय हे म्हणतात क्रीम द्यायचं काय फॉलो द्या माझ्या.
ए घे घे बा घे.
होय आद्या, ए आद्या, अरे ए आद्या, लेका काय आहे दादा आईस्क्रीम द्यायचं असलं मोठं देत बसलाय.
रील्स आहे ना.
हो घ्या की.
पैशाला तर किंमत होती, माणसाला किंमत आहे घ्या.
हा विषय आपला भावाचा. मला दादा आईस्क्रीम पाहिजे आणि
ते लढत तुझ्याकडे करत नाही आम्ही.
संकेत भाऊ,
यांना काना काय विचारलं ना ते हे म्हणा नाना म्हणा नाना.
ओ संकेत भाऊ, इकडे पण लक्ष असून दे. आधी गावडीचा भाऊ तुकडे पहिला गेला आणि इकडे, आणि इकडे. आणि याचं मरून टाकलेलं.
आणि आता सगळं कार्यक्रम झालेला आहे आणि चाललोय आम्ही. आणि स्वेटर बिटर घातलाय आणि संध्याकाळ आलाय आणि भाऊ आपला गाठ पडलाय.
भाऊ शिस्ता जावा.
पट्टणकोडीचा आहे, पट्टणकोडीचा वाघ बाबा.
चला तर ब्लॉग आज एंड करतो इथंच. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.